हाय फ्रेंड, माझं नाव सुमन आहे. माझं वय अठरा वर्ष आहे. माझ्या कॉलेजला सुट्ट्या लागल्यामुळे मी घरी आले होते. आमच्या घरी शेती भरपूर होती. त्यात काही बागायती तर काही जिरायतीही होती. अशा दोन्ही प्रकारची शेती आम्हाला होती. माझे आईवडील कामगाराकडून शेती करून घ्यायचे. शेतीतून आमचं चांगलं उत्पन्न निघत असे. मी सुट्टीवर आल्यामुळे अधूनमधून शेतामध्ये जात असे. माझ्या वडिलांना काही कामं काम निघालं तर मी कामगाराचा जेवणाचा डब्बा घेऊन जात असे. कधीकधी माझ्यासोबत माझी आई पण असायची, पण तिला घरी काम असले की ती मला एकटीलाच शेतामध्ये पाठवायची. एक दिवस माझे बाबा बाहेरगावी गेल्यामुळे मला ते सांगून गेले, आज आपल्याकडे एकच कामगार आहे आणि त्याला लवकर डब्बा घेऊन जा, म्हणजे तो काम जास्त करेल. यामुळे माझ्या आईने लवकर जेवणाचा डब्बा तयार केला होता आणि तयार झाल्यावर मला म्हणाली, सुमन, जा डब्बा घेऊन, ते पोरगं भुकेलं असेल. यामुळे मी माझी सायकल काढली आणि जेवणाचा डब्बा घेऊन थेट शेतामध्ये आले. शेतामध्ये एकच कामगार होता. त्याचं वय वीस ते बावीसच्या दरम्यान होतं. उन्हामध्ये काम केल्यामुळे त्याचा रंग सावळा झाला होता, पण तो दिसायला चांगला होता. मला पाहून तो म्हणाला, आज छोट्या मालकीनबाईचा नंबर लागला की काय डब्बा आणून द्यायला? मी म्हणाले, हो, तसंही मला शेतात यायला आवडतं, यामुळे मी तुझा डब्बा घेऊन आले आहे. तो जेवायला बसला आणि शेतात आलेला माल मग मी शेतात आलेला माल पाहू लागले. तो म्हणाला, जरा हळू मालकीनबाई, बांधावरती गवत खूपच वाढलं आहे, खाली पाहून चला. आता उद्यापासून मी ते गवत खरडायला सुरुवात करतो. असं म्हणून तो पटकन जेवून मोकळा झाला आणि पुन्हा कामाला लागला. काम करता करता मला म्हणाला, मालकीनबाई, आता काही जाऊ नका, नाहीतर तुम्हाला घरी काहीच काम नाही, इथेच माझ्याबरोबर थोड्याशा गप्पा मारा. असं म्हणून त्याने मा त्यानं माझ्याकडे पाहून स्मित हास्य केलं. मीही विचार केला, आपण आता थोडा वेळ थांबू आणि नंतर जाऊ. आजूबाजूला कोणीच नव्हतं, शिवाय शेतातील ऊसही उंच वाढला होता. त्यामुळे तो मला म्हणाला, तुमच्यासाठी गोड ऊस देऊ का खायला? आपला खूपच गोड आहे हा खायला. असं म्हणून त्याने एक चांगला ऊस कटकन मोडला आणि माझ्या हातात दिला. मी काढलेली हातावरची मेहंदी तो बराच वेळ पाहत होता आणि मला पाहून त्याने त्याच्या मनात वेगळाच विचार येत होता.
काम करता करता तो अचानक उसात शिरला आणि मला म्हणाला, जरा इकडे या, आपण थोडी गंमत करू. तो असं म्हटल्यावर मी त्याच्याकडे गेले होते. तो माझ्याबरोबर थोडा विचित्र वागायला लागला होता. यामुळे माझ्या लक्षात आलं की हा नक्कीच आपल्याला काहीतरी करणार आहे. मीही वयात आल्यामुळे त्याला स्पष्टपणे नकार देऊ शकले नाही. त्याने अगदी गावठी पद्धतीने माझा वापर करायला सुरुवात केली आणि त्या उसात त्याने चांगलाच माझा कार्यक्रम केला होता. तो बराच वेळ माझ्याशी ते काम करत होता आणि खूप मजा घेत होता. मीही मोसमात आल्यामुळे त्याच्याकडून तो लाभ घेत होते. त्यानं बराच वेळ कार्यक्रम चालू ठेवला होता आणि मला तृप्त करून सोडलं होतं. पुढे सुट्टी असेपर्यंत मी मुद्दाम डबा घेऊन यायचे आणि त्याच्याकडून ते काम करून घ्यायचे. मीही सुखी व्हायचे आणि त्यालाही ते समाधान द्यायचे.